दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी भारतीय प्रजासत्ताकाचा वर्धापन दिवस साजरा करण्यात येणार आहे. मुख्य शासकीय कार्यक्रम सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी रंगभवन धारणी समोरील मैदानावर भारतीय प्रशासनिक सेवेच्या सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी म्हणून मिताली सेठी यांचे शुभ हस्ते संपन्न करण्यात येणार आहे. कोरोना विषाणूच्या प्रभावाच्या पार्श्वभूमीवर यावर्षी होणाऱ्या प्रजासत्ताक दिनी गर्दी टाळण्याच्या उद्देशाने संपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. फक्त ध्वजारोहण व त्यानंतरचे होणारे संचलन आणि मानवंदना या कार्यक्रमानंतर मुख्य शासकीय ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाची सांगता करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की कोरोनाचा प्रसार रोखण्याकरिता ध्वजारोहण कार्यक्रमाच्या स्थळी गर्दी टाळावी. त्याऐवजी सब डिव्हिजनल ऑफिसर धारणी व project officer integrated tribal development project Dharni या फेसबुक पेजवर जाऊन लाईव्ह कार्यक्रमाचा आनंद नागरिकांनी घेण्याचे आवाहन सुद्धा मिताली सेठी यांनी केलेले आहे. उपस्थित राहणाऱ्या सर्व नागरिकांनी आपल्या तोंडाला मास्क आणि सामाजिक अंतराचे भान ठेवावे व प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन मिताली सेठी यांनी केलेले आहे. विदर्भ न्यूजकरिता तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.